जय शिवराय, जय गोमाता. @SaeeTushar Gandha kokanatala या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज एक स्पेशल दिवस आहे आणि त्या दिवसासाठी आम्ही एका ठिकाणी जातो. तर आपण कुठे जातो सई?
आपण जातोय आज kal bhairav अष्टमी निमित्त कालभैरवांच्या मंदिरात. आमच्या गावात कालभैरवाचा मठ आहे, तर तिथं आपण दर्शनाला जाणार आहोत.
मठ आहे.
तिथे पूजा असते दरवर्षी आणि आमचं कुलदैवतही आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथे पाया पडायला दरवेळी जातो. तर आता आपण एकत्र जाऊयात.
तर आपण जिथे जातो आहे, ज्या मठात जातो आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात कळंबस्ते गावातील मलदेवाडी या ठिकाणी हा मठ आहे. दरवर्षी काल भैरव अष्टमीच्या दिवशी, काल भैरव जयंतीच्या दिवशी हा उत्सव होत असतो आणि संगमेश्वर तालुक्यातील सगळे गोसावी बंधू येऊन हा उत्सव साजरा करतात. तर नक्की हा उत्सव आपण बघूया आणि तुम्हाला कसा वाटला हा नक्की सांगा. तर मित्रांनो, तेथे आम्ही पोचायला आणि परमेश्वराची आरती सुरू व्हायला एकच वेळ झाली. नशिबाने आम्हाला परमेश्वराच्या आरतीत सहभागी होण्याचा योग मिळाला. तर आपण श्री कालभैरवांचं दर्शन घेऊया आणि हा ब्लॉग इथे संपूया. जय भैरी.